नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय रंजक अशा वळणावर आली आहे. मात्र असे असतानाच या मालिकेत एका नव्या पात्राची एंट्री होणार आहे. नुकताच मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये प्रियाच्या सांगण्यावरून सायली ही घर सोडून निघून जात आहे. तर रविराज हा सायलीला पुन्हा घरी घेऊन येतो व प्रियासमोर म्हणताना दिसतो की ये सायली, तू घराचा उंबरठा ओलांडला आहे ती माझी लेक म्हणून, हेच तुझं माहेर आहे आणि हे ज्यांना मान्य नाही त्यांनी घरातून बाहेर पडावं, असं रविराज प्रियासमोर म्हणताना दिसत आहे. यावेळी एका लहान मुलीचा आवाज येतो आणि ती जोरात ओरडते, बाबा असा आवाज देताना ती दिसत आहे. तेव्हा सायली देखील तिच्याकडे पाहताना दिसत आहे. मात्र या प्रोमोमधील ती लहान मुलगी नेमकी कोण आहे हे दाखवण्यात आलेलं नाहीये. पण यावरून लक्षात येतंय की ठरलं तर मग मालिकेत एका बालकलाकाराची एंट्री होणार आहे. तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेत येणारा हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.